नमस्कार मित्रांनो, ही गाडी तुम्ही बघू शकता, सोळा टायर गाडी आहे. त्यावर जे ट्रक ड्रायव्हर आहे त्यांची चर्चा करणार आहोत त्यांच्यासोबत. नमस्कार साहेब, अं, तुमचं संपूर्ण नाव सांगा.
नमस्कार. माझं संपूर्ण नाव नवनाथ व्यंकट गरड, गाव नायगाव.
गाव कोणतं? नाही गाव का? ड्रायव्हिंग क्षेत्रात तुमची सुरुवात कशी झाली व कधी झाली?
मी दोन हजारला दहावी नापास झाल्यानंतर हा ट्रकवर आलेलो.
हा आलाय का? म्हणजे कसे घरची परिस्थिती भाग पाडली का?
घरची परिस्थिती परत दुसऱ्या त्या दोन हजार त्यावेळेस काही कामं मिळायची नाही तर.
हा, मिळायची नाहीत काय?
हा, आणि शिक्षणाला आपल्या आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे पुढे शिकलो नाही. आर्मी भरतीला गेलेलो, भरती झाल्यावर पण ते मेडिकलमध्ये बाहेर काढलेलं.
हा हा मग
ते साधा सोपा आहे, बिना इंटरव्ह्यू बिना सर्व्हिसचा, न काय करता जॉब.
हा न काय काय हे आपलं, हा म्हणून हे आपलं सिलेक्ट केलं.
हा चला,
अं, तर आपली गाडी आता कुठून आली?
ही आता गाडी मंगलोरवर ना, मंगलोर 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 हा, सगळे कर्नाटकमध्ये येते मेंगलोर.
कुठनं? बेंगलोर. मेंगलोर पहिल्यांदाच ऐकतोय. हा, कर्नाटकमध्ये येते का?
हा, ते I P C L.
हा, मग काय माल घेऊन आली? I P C.
हा, ते परवा दिवशी निघालो आम्ही.
आता तिकडून कधी निघाला होता तुम्ही? परवा दिवशी का?
हो, काल येऊन कोल्हापुरात थांबलो, आज निघालो.
हा, आता कोल्हापुरात कधी निघालाय?
आता हे जायचं गुजरातमध्ये, ते एक दोन तास झाले.
दोन तास झाले का? आता कुठे जाणार आपली गाडी?
हे मोरबीला म्हणून, गुजरातमध्ये मोरबी म्हणून गाव आहे.
गुजरात मध्ये मुरबी म्हणून, तिथं जाऊन आता जाताना किती स्टॉप घेणार जाताना गुजरात पर्यंत?
हा हा, तिथे जाऊन अनलोडिंग करणार. जाताना येतात, जाताना तरी दोन स्टॉप होतात ना तरी.
कुठं कुठं?
आता इथं मुंबई बाजारनंतर एक रेस्ट करतात थोडी, तिथनं मग डायरेक्ट पार्टी दारात रेस्ट.
मुं हा, पार्टी डायरेक्ट मुरबी मध्ये.
हो, मोरबीमध्ये.
तिथे गेल्यावर मग कसं प्रोसिजर असते इथं ट्रक पोहोचल्यावर?
तिथं प्रोसिजर कसं, पार्टी कुठली व्यवस्थित असली तर गे लवकर खाली करून घेते, तर व्यवस्थित नसलं तर ते काय उत्तर देत नाही, थांबा म्हणते, असं राहतं.
हा हा
पण ते रेस्ट करते किंवा होऊ शकते खाली गाडी, असं राहते इथलं.
होते काय? तुम्ही पहिल्यांदा कोणती गाडी चालवली होती?
पहिली स्टार्टला मी ज्यावेळेस धंद्यात आलो तेव्हा लेलँड सुपर कमांड गाडी होती, त्या गाडीवरती आलो.
हा, त्या गाडी चालवली.
हो हो हो, ते ते त्याच गाडीवर शकलो.
शिकला तेच गाडी का? नवीन ड्रायव्हर जे या क्षेत्रात येणार म्हणजे गाडी घ्यायचा विचार करत आहे त्यांना बाबा सेकंड हँड घेतलेली बरी का नवीन घेतलेली बरी?
हा, सहसा तर सेकंड हँड गाडी घेऊनच, तरी गरीब असो किंवा पैशाला बी असला, आपल्यासारखं सामान बी असला, कारण का आता फार कंडिशन बेकार आहे गाडी घ्यायची म्हणजे.
नाही का? हा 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 कशी असेल सांगू शकत नाही आपण, म्हणजे हा हा एवढं म्हणजे आता हे राहील नाही का, आवक राहील नाही त्यात.
कसे असं आणि धंद्याची परिस्थिती नाही जुनी गाडी घ्यायची किंवा जुनी गाडी घ्यायची. हा, एवढी अवघड आहे नाही जास्त गाड्या
हा हा, जास्त गाड्या झाल्या मग. तुम्ही कोणकोणत्या मालाची ट्रान्सपोर्ट करता आतापर्यंत? कोणकोणते केले?
आता आपले डेली सर्व्हिस राजस्थान कर्नाटक आहे.
हा हा
तुम्ही इकडे जाताना कपडा भरला होता, ते आता गाडी गेली ना ते राजस्थान, राजस्थानवर मग इकडे मेंगलोर, बेंगलोर, केरला जाताना एक कायम कपडा असतो कच्चा, येताना मार्बल किंवा केमिकल पावडर.
हा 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 राजस्थान. हा, काय काय तरी ट्रान्सपोर्ट केलं आतापर्यंत? कापड. हा, मार्बल.
हा, मार्बल ते आपण मार्बल वापरतो ना घरासाठी, ते मार्बल असते.
हा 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 ते असतंय का?
हा,
वाहन चालवण्यासाठी तुमचे आवडते ठिकाणी कोणते?
जास्त म्हणलं तर एक साऊथ केरला, राजस्थान,
केरला. हा, सगळ्या ड्रायव्हरांचं आवडतं म्हणलं की केरला.
केरला.
आता तुम्ही एवढ्या वर्ष गाडी चालवत आहात, मग तुम्हाला कधी स्वतःची गाडी असावी असं वाटलं नाही का?
असं वाटलं, पण तेवढे आर्थिक पैसे नको आपल्याजवळ असं होता.
हा हा, त्याचं मेंटेनन्स वगैरे हो, काय काय असते म्हणजे गाडी आता समजा घेतली तर?
मेंटेनन्स वगैरे परवडत. हा, मेंटेनन्स साठ लाखापासून गाडी जाते व्याजासहित. बॉडी कॅबिन नवीन घ्यायचं म्हणलं तर व्याज साठ लाख बॉडी कॅबिन.
होय, नवीन जर घ्यायची म्हणले तर सात. हा
मग तेवढं आपण मिळणार किती पगार ह्याच्यावर पडणार, घर चालवायचं किती, त्यात पैसे साठवून गाडी घ्यायची किती, असं राहते.
हा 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 त्यापेक्षा आपले ड्रायव्हर राहिलेले तेवढे पैसे महिन्याच्या महिन्याला येतात.
ड्रायव्हिंग धंदा केलं असं. हा, असं असं
किती पगार आहे साधारण तुम्हाला आता?
साधारण हे जातं महिन्याला अठ्ठावीस तीस हजार पडतो पगार सगळं सगळं सगळं.
अठ्ठावीस तीस हजार, बाकीचा सगळा खर्च जाऊन. ड्रायव्हर आहेत का, त्यांनी साधारण कितीच्या स्पीडने गाडी चालवली पाहिजे म्हणजे मेंटेनन्स लय निघणार नाही आणि आपलं
हा, साधारण आता मेंटेनन्स वगैरे कसं ही गाडी मालाचं ना गाडीचं वेट आहे आता एकोणपन्नास टन सहाशे.
ऍव्हरेज चांगलं. सहाशे
हा, एकोणपन्नास टन सहाशे वेट येते गाडीचं आणि मालाचं वजन.
एकोणपन्नास टोटल. हा,
हा, तर गाडीत लय हाऊस स्पीड म्हणजे पंचावन्न साठ म्हणजे भरपूर झाली गाडीला स्पीड, त्याच्यावर पळून येते गाडी नाही.
होय ना? नाही, चांगलं मेंटेनन्स लय काढणार.
हा, मेंटेनन्स
पण नवीन टायर टाकले त्यानंतर किती दिवसांना बदलायला लागते साधारण? किती किलोमीटर झाले?
साधारण जाते ऐंशी नव्वद हजार किलोमीटर जाते काय.
ऐंशी नव्वद किलोमीटर जाते का?
हो,
तुमच्या ट्रकची लांबी आणि वजन किती आहे?
ते मालाचं वजन असतं पस्तीस टन, खाली गाडी एम टी मध्ये तेरा टन पाचशे, म्हणजे असं टोटल एकोणपन्नास टन पाचशे पस्तीस गाडी जाते.
हा, चालते का?
हा, हे आपलं दोन हजार दोनचा, हे दोन हजार बावीस साली हा, सोळा हजार.
मॉडेल कुठल्या म्हणला तुम्ही? दोन हजार बावीस सोळा टायर. तुम्हाला कोणकोणत्या अडचणी येतात माल वाहतूक नेताना?
मग या ट्रॅफिकचा सिटीने जायचं नो एंट्री, सगळ्यात पोलीस ते काय विचारायचं नाही सर.
हा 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 पोलीसवाले. हा, सगळ्यात काय म्हणला?
सगळ्यात श्रेष्ठ आम्हाला जायचं म्हणजे मुंबईचा त्रास, ट्रॅफिक काय ते पुढे रोजचे कामं चालू आहेत, कोण लक्ष देते?
का बरं, काय विषय म्हणून? हा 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 नाही कोण लक्ष देत
हे पडलं कोण लक्ष देत नाही. थोडं इलेक्शन आलं की ह्याच्यासाठी तर तेवढं करतोय, हा करतोय नाही.
तेवढ्या पुरतं, परत कोण लक्ष देत सगळीकडे.
ट्रक वारी वारी कोण नाही आहे
अहो पाहिजे ट्रक ड्रायव्हर शिवाय तुम्ही विचार करा काय चालायचं नाही. दुकानात जर मालच नाही आला तर करणार काय, विकणार काय तुम्ही?
चालतंय, हे तुम्ही आपण समजू शकतो हो.
तेच की, पण सरकारने मोठ्या लोकांनी लक्ष दिलं पाहिजे.
हा, मोठे लग्न गव्हर्नमेंटने लक्ष घाला पाहिजे.
हा, गव्हर्नमेंटने लक्ष घालायला पाहिजे.
मोठे लोक जर मालक लोक त्याला काय पगार जाणार तर दुसरा, म्हणजे गव्हर्नमेंट काय द्यायचं गावासाठी काहीतरी लक्ष द्यायला पाहिजे.
दुसरा होय केलं पाहिजे लक्ष देऊन. हा, तर ट्रकचा किती वेळा मेंटेनन्स करता एका वर्षामध्ये?
एका वर्षी म्हणजे कसं असते, आता ती आपली गाडी लांब रोडला चालतात ना, ट्रिपला काय किरकोळ मेंटेनन्स असतं नाही करावंच लागतं म्हणजे, कारण का लांब जावं लागतंय त्या राज्यातलं त्या राज्यात, बाहेर गेले की ते मेंटेनन्स निघाले की अडचण येते आपल्याला, गाव नसते आपलं त्यात.
हा, करावं लागतंय का? हा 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 त्यापेक्षा आपला आधीच केलेलं बरं, निघायच्या आधी का.
हा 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 निघायचं ते.
आणि ती ग्रीसिंग करतात त्याचा काय विषय असतो?
हे कसं आहे, पाचशे किलोमीटरला किंवा हजार किलोमीटरला एक ग्रीस करावंच लागतं गाडीला.
करावंच लागतंय.
हो, जॉईंट गाडी सस्पेन्शन करत राहतात ना सारखं, त्याच्यामुळे त्याच्यामुळे ते काय होते कमानी जॉईंट त्रास वगैरे जात नाही, असं राहतं ते.
हा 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 जातंय.
किंवा कमानी
एका महिन्यामध्ये किती ट्रिप होतात साधारण तुमच्या?
दोन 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 ट्रिप.
दोन ट्रिप. एका ट्रिपला किती वेळ लागतो साधारण, किती दिवस?
एका ट्रिपला तेरा चौदा बारा तेरा चौदा वीस लागतात ना.
जाऊन येऊन म्हणजे पंधरा दोन हे तीस.
होय.
हम्म, हम्म. तुमच्या एका ट्रिपला येऊन जाऊन किती डिझेल लागते साधारण?
साधारण साधारण एक लाख तीस हजार एक लाख पस्तीस हजार रुपये ट्रिपला डिझेल लागतं जाऊन येऊन.
पैसे जाऊन येऊन सगळा खर्च मालकाकडं.
सगळा खर्च मग एकच गाडी आहे.
किती मालकाच्या किती गाड्या आहेत? एकच गाडी आहे काय? बर, धन्यवाद तुमचा वेळ आम्हाला दिल्याबद्दल.